नवी मुंबई महानगरपालिका भरती प्रक्रिया सहाशे अडुसष्ट जागांसाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. अकरा मे दोन हजार पंचवीस या भरती परीक्षेची अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख आहे. तर यामध्ये पाहू शकता आपण सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न मागच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण कव्हर केला होता. यामध्ये जर पाहिलं आपण तर सिलेबसमध्ये पाहू शकता तर प्रत्येक पद, उदाहरणार्थ पहिलेच जर तुम्ही पद घेतलं बायोमेडिकल इंजिनियर गट क संवर्ग, तर यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयातील साठ प्रश्नांसाठी प्रश्नसंख्या असणार आहे आणि त्यावर एकशे वीस गुण असणार आहेत. आता संबंधित विषय म्हणजे तांत्रिक घटक आपण म्हणू शकता त्या पदाशी संबंधित, तर याचा सिलेबस काय असेल असं जे जाहिरात होती अधिकृत जाहिरात यामध्ये विस्तृतरित्या सांगण्यात आलं नव्हतं की अधिकृतरित्या जी माहिती आहे ही देण्यात आली नव्हती. परंतु आता पाहू शकता अधिकृत जे अपडेट आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या पदभरतीकरता तीसही म्हणजे तीस जे पदे आहेत या तीस संवर्गातील पदांसाठी निश्चित केलेला जो अभ्यासक्रम आहे त्यांचा जो तांत्रिक घटक आहेत या तांत्रिक घटकावरच्या प्रश्नांचा जो अपडेट आहे ही प्राप्त झाली आहे. अधिकृतरित्या ही पी डी एफ उपलब्ध झाली आहे. ही टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. यामध्ये पदाचं नाव त्याचबरोबर त्यासाठी निश्चित केलेला जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम सांगण्यात आलेला आहे. तर यामध्ये पाहू शकता आता पद पाहिलं तुम्ही पदनाव आणि श्रेणी बायोमेडिकल इंजिनियर गट क संवर्गासाठी संबंधित विषयातले साठ प्रश्न, तर साठ प्रश्न आणि एकशे वीस गुणांसाठी तो तांत्रिक घटक असेल हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि त्यासाठीच काय असेल तांत्रिक घटक यावरचे कुठल्या पद्धतीचे प्रश्न जे विचारले जातील. कनिष्ठ अभियंता आहे, कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर आहे, स्थापत्य आहे, त्याचबरोबर पाहू शकता इथे उद्यान अधीक्षक आहे. यासाठी काय असेल त्यावरचे प्रश्न व्हिडिओ सेशनमध्ये डिटेलमध्ये पाहूयात. पहिलं पद पाहू शकता बायोमेडिकल इंजिनियर, यासाठी पाहू शकता काय आहे निश्चित केलेला तांत्रिक घटकाचा अभ्यासक्रम, म्हणजे बाकी सेक्शन हे सेम असणार आहेत, मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, संबंधित विषयातील प्रश्न तांत्रिक विषयासाठी अशा पद्धतीने हा सिलेबस असणार आहे. बायोमेडिकल मायक्रोसिस्टम आहे, hospital management, healthcare informatics आहे, robotics in medicine, human and anatomy आहे, त्याच्यानंतर सायकोलॉजी आहे for engineers, medical sensors, digital electronics, electronic circuit analysis आहे, डिझाईन डिझाईन बायोमेडिकल इन्फॉर्मेशन, त्याच्यानंतर बायोमेडिकल डिजिटल इमेज आहे, प्रोसेसिंग, बायोमेट्रिक्स आणि आर्टिफिशियल डिझाईन आहे. त्यानंतर पाहू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी, म्हणजे तांत्रिक घटकावरचे प्रश्न आहेत, तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे. यामध्ये बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आहे, कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी, कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट आहे, construction materials, design and steel R C C structure आहे, एन्व्हायरमेंटल सायन्स आहे, design of steel and B C C structure इत्यादीसुद्धा यामध्ये आहे. कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग काय काय टॉपिक असेल तर तुम्ही हे टॉपिक जे आहे या अगोदर तुम्ही अभ्यासलेले आहेत, तुमचे जे तुम्ही जी तुमची जी डिप्लोमा असेल किंवा डिग्री तुम्ही घेतलेली आहात त्याच्यामध्ये हे तांत्रिक घटक त्यावेळेस तुम्ही अभ्यासलेले आहेत, त्यामुळे तुमचा बेसिक यामध्ये पूर्ण झालेला असणार आहे आणि त्या बेसिकवरचेच हे जे टॉपिक आहेत हेच प्रश्न विचारले जाणार आहेत. यावर ह्याच्या बाहेरचे प्रश्न कोणताही तांत्रिक घटकामध्ये विचारला जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक वन बाय वन हे स्टेप बाय स्टेप पाहू शकता. एक एक घटक जो आहे, एक एक टॉपिक हा डिटेलमध्ये अभ्यासू शकता. या भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी अद्यापसुद्धा पाहू शकता अकरा मे शेवटची तारीख आहे. अजूनसुद्धा अर्ज करण्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना संधी आहे. चौथं पद पाहू शकता उद्यान अधीक्षक. यासाठी काय काय शैक्षणिक पात्रता, याच्यामध्ये जे घटक आहे तांत्रिक घटक, बेसिस ऑफ हॉर्टिकल्चर आहे, बेसिस ऑफ गार्डनिंग आहे, हॉर्टिकल्चर ग्रुप्स आहेत, डायजेस आणि वीड मॅनेजमेंट फॉरेस्ट्री यावरचे प्रश्न. यानंतर पाहू शकता सहाय्यक माहिती आणि जनसंपर्क अधिकारी यासाठीचा जो प-, तांत्रिक घटक आहे यावरचे प्रश्न, कम्युनिकेशन आहे, जर्नलिझम आहे, रोल ऑफ मीडिया सोसायटी, त्यानंतर वैद्यकीय समाजसेवक आहे, डेंटल हायजिनिस्टसाठी सुद्धा पाहू शकता मेडिकल सायन्समधले जे प्रश्न आहेत. यानंतर G N M, G N M staff nurse जो आहे याच्यामध्ये पाहू शकता मायक्रोबायोलॉजी आहे, पॅथॉलॉजी, त्याच्यानंतर पोल्युशन इन इंटरॅक्शन आहे, यावरचे प्रश्न. यामध्ये घटक पूर्ण डिटेलमध्ये वन बाय वन तुम्ही एका पेपरवर लिहून त्या पद्धतीने त्याला पोर्शन देऊन म्हणजे एक टाईम देऊन त्या पद्धतीने तुम्ही जे पॅटर्न आहेत सगळे जे तांत्रिक घटक आहेत हे कव्हर करू शकता. ऑफिशियल अपडेट असल्यामुळे याच्या बाहेरचे प्रश्न नक्कीच येणार नाही आहेत. यानंतर पाहू शकता डायलिसिस तंत्रज्ञ आहे, सांख्यिकी सहाय्यक, ई सी जी तंत्रज्ञ, त्याच्यानंतर पाहू शकता सी एम डी तंत्रज्ञ आहे, आहार तंत्रज्ञसाठीची, त्याचबरोबर इथे नेत्रचिकित्सा सहाय्यकसाठी सुद्धा आहे. यानंतर औषध निर्माण अधिकारी फार्मासिस्टसाठीचं, आरोग्य सहाय्यक महिला, बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यकसाठीची सुद्धा आहे, पशुधन पर्यवेक्षक लाईव्हस्टॉक सुपरवायझर. त्यानंतर पाहू शकता ऑक्झिलरी नर्स मिडवाईफसाठीचा अभ्यासक्रम निश्चित केलेला, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हा महत्त्वाचा आहे. तुम्ही बारावी सायन्सच्या प ज्या डि याच्यावर पाहू शकता बारावी सायन्सवरच्या माध्यमावर तुम्ही अर्ज करणार आहात, त्यामुळे पाहू शकता यासाठीचा शैक्षणिक पात्रता तुम्हाला तपासणं आवश्यक आहे तुमची, त्यानुसार तुमचं जे बेस आहे हे चांगल्या पद्धतीने कव्हर असणं आवश्यक आहे. यामध्ये काय काय आहे पाहू शकता, डेमोग्राफी स्टॅटिस्टिक्स आहे, disposal and waste management, environment sanitation आहे, याच्यानंतर एपिडेमोलॉजी आहे, हेल्थ ॲडमिनिस्ट्रेशन आहे, यावरचे प्रश्न असतील. हे सहाय्यक पाहू शकता आरोग्य कर्मचारी, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदासाठी सगळ्यात जास्त जागा आहेत आणि यासाठीचा सिलेबस तुम्हाला नीट पाहणं आवश्यक आहे. तांत्रिक घटकामध्ये कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत, ऑफिशियल अपडेट आहेत, अधिकृत अपडेट आहे, शस्त्रक्रियागृह सहाय्यक आहे. यानंतर पाहू शकता सहाय्यक ग्रंथपाल, वायरमन आहे, यानंतर ध्वनिचालक उद्यान सहाय्यकसाठीची क्लर्क कम टायपिस्टमध्ये पाहू शकता technical subject in this post as no, म्हणजे इथे कोणताही टेक्निकल सब्जेक्ट नाही आहे. सो the common syllabus म्हणजे पाहू शकता normally T C S pattern जो असतो, म्हणजे टी सी एस मार्फत जे नॉर्मली ज्या भरती परीक्षा असतात सरळ सरळ सेवा भरती परीक्षा, त्यामध्ये पाहू शकता अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी व्याकरण आणि त्याचबरोबर जनरल नॉलेज जे आहे यावरचे प्रश्न क्लर्क टायपिस्टसाठी असणार आहेत. लेखा लिपिकसाठी आहे, अकाउंट आहे पाहू शकता तांत्रिक घटकामध्ये बेसिक अकाउंटिंग कन्सेप्ट आहेत, गुड्स अँड सर्व्हिस ॲक्ट यावरचे प्रश्न, हा पूर्ण याच्यासाठीचा जो सिलेबस आहे तो असणार आहे तांत्रिक घटकासाठीचा. यानंतर आहे पाहू शकता शवविच्छेदन मदतनीस आहे, कक्षसेविका आयासाठीचा बेसिक सायन्स आहे, बेसिक सोशल स्टडीजवरचे प्रश्न. यानंतर पाहू शकता कक्षसेवक वॉर्ड बॉय ह्यावरचा सुद्धा सिलेबस यामध्ये दर्शवण्यात आला आहे. आणि अशा पद्धतीने हा पूर्ण जो सिलेबस आहे या परीक्षेसाठीचा असणार आहे तांत्रिक घटकासाठीचा. बाकीचा आपण चेक केलेला आहे. या पद्धतीने प्रत्येक पदासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यावरचे प्रश्न असतील आणि तांत्रिक घटकामध्ये या पद्धतीचे प्रश्न विचारले जाणार आहेत. याची पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.